आजच्या बालदिनाचे अध्यक्ष आयत शेख, शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री देशमुख सर, ज्येष्ठ शिक्षिका सौ गंथडे मॅडम, सौ पडवळ मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि आपण जमलेले सर्व बालगोपाळ. आज 14 नोव्हेंबर म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस. हा दिवस संपूर्ण भारतभर बालदिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या देशाला स्वातंत्र्य केव्हा मिळालं? 15 ऑगस्ट 1947. त्यावेळेला पंडित नेहरू हे देशाचे पहिले पंतप्रधान झाले आणि त्यानंतरच्या सलग 3 निवडणुका ते जिंकले. सलग 3 निवडणुका म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे 16 वर्ष पंतप्रधान होते. किती वर्ष? 16 वर्ष. खूप मोठा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाचं सार्वत्रिकरण केलं, विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयाची पायाभरणी केली. सायन्स, आज जे आपल्या देशामध्ये जी प्रगती दिसते, जे IIT college दिसतात, जे IIM college दिसतात, याची जी देण आहे ती पंडित नेहरूंची आहे. ऑटोबायोग्राफी म्हणजे आत्मचरित्र त्यांनी जे लिहिलं हे जगभर वाचलं जातं. आणि पंडित नेहरूंनी जे पुस्तक लिहिलं डिस्कवरी ऑफ इंडिया, पूर्ण भारताचा त्यांनी अभ्यास केला होता, अगदी प्राचीन काळ, मध्ययुगीन काळ आणि आधुनिक काळ सुद्धा. म्हणजे ते चांगले रायटर होते, चांगले कवी होते, उत्तम वक्ते होते, उत्तम संसदपटू होते आणि देशाच्या राजकारणामध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे ते प्रमुख नेते होते. त्यांना खऱ्या अर्थानं मार्गदर्शन लाभलं ते महात्मा गांधींचं. म्हणजे त्यांच्यामुळं पंतप्रधान पदाला एक उंची प्राप्त झाली आणि पंडित नेहरूंमुळे देखील पंतप्रधान पद मोठं झालं. आंतरराष्ट्रीय स्तरावरती मोठ्या मोठ्या नेत्यांचे त्यांचे राजकीय संबंध अतिशय चांगले होते. जगद्गुरु संत तुकोबाराय नेहमी म्हणायचे, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. आणि संवाद कलेमध्ये पंडित नेहरू हे जगामध्ये प्रभावी वक्ते होते. अतिशय सुंदर इंग्रजी, अतिशय सुंदर हिंदी आणि बऱ्याचशा प्रादेशिक भाषा सुद्धा पंडित नेहरूंना यायच्या. पंडित नेहरूंनी नॅचरल सायन्स म्हणजे विज्ञानामध्ये ते ग्रॅज्युएट होते, पदवीधर होते आणि त्यानंतर त्यांनी वकिलीचं शिक्षण घेतलं, म्हणजे ते बॅरिस्टर सुद्धा होते. म्हणजे त्यावेळेचे राज्यकर्ते हे उच्च शिक्षित होते, कारण आडात असेल तरच पोऱ्यात येणार, बरोबर आहे की नाही? स्वतः बुद्धिवंत माणूस पाहिजे, स्वतः विचारवंत माणूस पाहिजे. म्हणून या भारताचा उत्कर्ष करण्यामध्ये, या देशाची प्रगती करण्यामध्ये, विज्ञान तंत्रज्ञानाची पायाभरणी करण्यामध्ये पंडित नेहरूंचं या देशासाठी खूप मोठं योगदान आहे. म्हणून अशा या महान नेत्याला आपण शतशः वंदन करूया आणि आजच्या या बालदिनी मी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.